माता की, भारत माता की. प्रवेश सोहळ्याच्या निमित्ताने बाजूला मागे लोक बसले. प्रवेश सोहळ्याच्या निमित्ताने मंचावर उपस्थित आपल्या सर्वांचे आपले लाडके नेते माननीय देवेंद्रजी, चाळीसगावचे आपले आमदार माननीय मंगेशजी, मंचावर उपस्थित आपल्या तालुक्याचे अध्यक्ष चंद्रकांतजी बावस्कर, गोविंद शेठ, अमृत बापू, तुकाराम भाऊ, सगळे मान्यवर या ठिकाणी बसलेले आहेत. सर्वांचं नाव वेळोवेळी घेतले. साहेबांना पुढच्या भरपूर मिटिंग आहेत, त्यांना पुढे जायचं आहे. पण खरं मी मगापासून थोडं चिमट्या घेत होतो की खरं होतंय का काय, कारण गेले 35 वर्ष 40 वर्ष जेव्हापासून मी सरपंच होतो 35 वर्षापूर्वी, तेव्हापासून त्याच्या पूर्वीपासून, कारण मी मूळ बेस माझा RSS, Bhajap, दादाचा बेस तसा पूर्वी गजाननरावजी गरुड असताना अपक्षही होता, समाजवादी होते, आजोबा काँग्रेस, नंतर काँग्रेसचाच राहिला. पण इतक्या वर्षाचा संघर्ष, अनेक वेळेला खूप शिव्या ऐकल्या, नाही नाही ते आरोप माझ्यावर केले, तर मी नाही जास्त बोललो. आता आपण इथे चर्चा नको त्याची. पण खरंच माझा म्हणजे मला मी सांगू शकत नाही शब्दामध्ये, इतका आनंद मला या ठिकाणी झालेला आहे, इतका आनंद मला या ठिकाणी झाला. दादांनी सांगितलं की मोदींच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून, देवेंद्रजीच्या कर्तृत्वावर नेतृत्वावर विश्वास ठेवून त्यांनी या ठिकाणी प्रवेश केलेला आहे, भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. मी त्यांचं मनापासून आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी पक्षामध्ये स्वागत करतो. देवेंद्रजी त्यांच्या भाषणामध्ये बोलतील, सांगतील, पण निश्चित मला या गोष्टीचा आनंद आहे की आता आपण सगळे मुख्य प्रवाहामध्ये आलेलो आहे. आता राजकारण आपण केलं, ठीक आहे, भांडाच्या वेळेला भांडो, प्रत्येक इलेक्शनमध्ये काय भानगडी झाल्या, हातापायी झाल्या, काय काय झालं, सगळं झालं आपल्याबरोबर, काही झालं नाही. दादा तुम्ही 4 टर्म लढात भाऊ, हे 4 टर्म माझ्या विरोधामध्ये संजय दादा निवडणुका लढले आमदारकीच्या, 3 टर्म, नंतर एकदा डीके दादा होते, नंतर बाबूजी होते 2 वेळा 6 मध्ये, पण तुम्ही 3 वेळा त्या ठिकाणी लढले. पण सगळ्यात प्रखर विरोध मला कोणाचा असेल, सगळ्यात जास्त नाकात दम कोण आणायचे? दादा.
पण आता दादांनी सांगून टाकलं की तुम्ही आता मतदारसंघात येऊच नका, त्यामुळे आता मी फार निश्चिंत झालेलो आहे. सुटकेचा श्वासच सोडलेला आहे मी जवळपास आता. आणि आपल्याला आता पुढे काम करायचं आहे, महाराष्ट्रासाठी काम करायचं आहे, जिल्ह्यासाठी काम करायचं आहे, तालुक्यासाठी काम करायचं आहे. आपण सिंचनाचे आपले प्रकल्प आहे, आता उद्या परवा 2-4 दिवसामध्ये आपल्याकडे आता 55,000 एकर जमिनीला आपण पाणी देतोय. वाघूरमध्ये आता शेतकऱ्यांना सुरुवात होते, तुम्हाला 2 दिवसामध्ये टेंडर झालाय, वर्क ऑर्डर झालेली आहे, 2-3 दिवसात त्या कामाची सुरुवात त्या ठिकाणी होईल, 2-3 दिवसात सुरुवात होईल. बाकूर धरण आपण तुमच्याकडे आणतोय, पौर शेंदोळीकडे आपण 3 TMC पाणी वळवतोय, त्याचं टेंडर आता 10-15 दिवसामध्ये त्या ठिकाणी होईल. साहेबांकडेच ते खातं आहे. आपल्याला तालुक्याचा विकास करायचा, जिल्ह्याचा विकास करायचा आहे, राज्याचा विकास करायचा आहे. आणि म्हणून सरकार दूरदृष्टिकोन असलेला आहे. देवेंद्रजीचं नेतृत्व आपल्याकडे त्या ठिकाणी सक्षम नेतृत्व आहे. 5 वर्ष आपण त्यांचे कार्यकाळ बघितला, काम बघितलं, किती काम आपण तालुक्यात केले. आणि आता तर आपण सगळ्याच तालुक्यामध्ये कामाची एवढी रेलचेल मला वाटतं फार क्वचित ठिकाणी असेल इतकी कामं आपण आपल्या तालुक्यामध्ये आणलेली. पण जास्त मी भाषण या ठिकाणी करणार नाही, मी जास्त बोलणार नाही. पण आज देश कुठे चाललेला आहे, कशा पद्धतीने आपण पुढे चाललेलो आहोत, मोदीजींच्या नेतृत्वात संपूर्ण देश, संपूर्ण जगाने कसा शिक्कामोर्तब केलेला आहे. आणि म्हणून समोर काही राहिलेलं नाही. दादांना त्यांच्या पक्षातून म्हणजे आम्हाला तर अमिताभ बरोबर आम्ही 35 वर्षात आपला संसार आम्ही एकदम बरोबर सांभाळला, एवढा मोठा व्याप असताना सुद्धा. पण विरोधात राहून सुद्धा तुमचे किती लोक तर मी बोलणार नाही, कारण ते पण इकडे येणार आहेत पुढे मागे. ते काय काय सांगत, काय काय म्हणत, कशाला आपण कसा तुम्ही तुम्हाला नाव बोलून केलं पाहिजे, आम्ही तुझं काय बोललं पाहिजे, सांगणारे लोक आहेत. पण त्यांनी सांगण्याची वेळ नाही. पण त्या ठिकाणी तुम्हाला तुमच्या पक्षातून बराच त्रास झाला, तुम्ही ते मान्य केलेलं आहे. आणि म्हणून पक्ष टिकवणं, संघटना टिकवणे, कार्यकर्ते, पण तुम्ही अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये एवढे कार्यकर्ते त्या ठिकाणी टिकवले, हे महत्वाचं आहे. ही सोपी गोष्ट नाहीये. 30 वर्ष 35 वर्ष सतत विरोधात राहून जिल्हा परिषदांना सतत होते. एक जागा आमची जिल्हा परिषद चालली जायची तालुक्यातली, आमच्या दादांची मायनस व्हायची आमची जिल्हा परिषद. हो, त्यांनी कधीच नाही घालवली शेंदुर्णी गटामध्ये. गोविंद आपण त्याच्यामध्ये कमी पडलो, पण आम्ही त्याचा बदला नगर परिषदेमध्ये घेऊन टाकला, आम्ही सगळे निवडून आलो. पण तुम्ही सगळा एक संघ तुमचा पक्ष ठेवला, कार्यकर्ते टिकवले आणि विशेष करून सर्व समाजाचे ठेवले. दादाकडे हिंदू पण आहेत, मुस्लिम इथे आलेल्या कार्यकर्त्यांमध्ये मुस्लिम संख्या सदस्यांची मोठी आहे प्रवेश करणाऱ्यांची दादांसोबत. आणि आम्ही पण जामनेरमध्ये सुद्धा साहेब असं कुठे नाही महाराष्ट्रामध्ये 8 नगरसेवक आहे, 8च्या नगरसेवक कमळाच्या चिन्हावर मुस्लिम समाजाच्या आमच्या ठिकाणी निवडून येतात. हा अपवादाचा भाग. आम्ही सगळ्यांना सोबत घेऊन चालतो. कामामध्ये कोणाला कमी करत नाही, सार्वजनिक ठिकाणी कोणाला कमी करत नाही, कोणाच्या सुखादुःखामध्ये आम्ही कोणाला कमी पडत नाही. दादांनी हॉस्पिटल सांगितलं तिथं आमची जबाबदारी आहे, आम्ही प्रत्येकाचं आजारपण, सुख दुःख हे आमचं कर्तव्य आहे, हा आमचा परिवार आहे असं समजून त्या ठिकाणी काम करत असतो. आणि म्हणून मला वाटतं की प्रेमाने जग जिंकता येतं. आणि म्हणून 30 वर्ष आता मी भाजपामध्ये सगळ्यात सिनियर आमदार आहे, सगळ्यात सिनियर आमदार मी या ठिकाणी 6 टर्म, तुम्ही 6 टर्म मला त्या ठिकाणी निवडून दिलं आहे. सोपी गोष्ट नाही मित्र, ही सोपी गोष्ट नाहीये, पण हे कामामुळे होतं, लोक जोडल्यामुळे होतं, प्रेमामुळे होतं, चांगलं वागण्या बोलण्यामुळे होतं, एका दुःखाच्या परस्पर दुःख सुख वाटून घेतल्यामुळे होतं आणि म्हणून हे शक्य झालेलं आहे. आणि म्हणून 30 वर्षाचा माझा सततचा प्रवास हा या ठिकाणी चाललेला आहे. निवडणुका आल्या की मला धाकधुकी राहायची की बाबा आता 6 टर्म झाले, आता आपला चेहरा पाहून लोक काही बोर झाले असतील, बस काय तोच तो चेहरा. पण आता यावेळेला दादा तुम्ही नकाकी घेऊन टाकली आमच्या चेहऱ्याला जरा चांगली. अरे तुम्ही रेकॉर्डच सांगून टाकला, आता रेकॉर्डच करायला सांगितलं. आणि तुमच्याकडे सगळ्यांकडे ते बसलेले सगळे अगदी परंपरेनुसार 30 वर्षाचे विरोधक पाहून मला खरोखर आता असे आनंद होतोय. आणि आता पण मी सध्या मग जामनेर मतदारसंघ सोडून बाहेर फिरायला तर मी मोकळा झालेलो आहे. मी तुम्हाला सांगतो साहेब, तुम्हालाही सांगतो मी आता की आता आपल्याला काही कुठे जायला हरकत नाही. आणि म्हणून आज दादांचा प्रवेश या ठिकाणी झालेला आहे. निश्चित तुम्ही कुठेही काळजी करू नका. आपसात काही काही ठिकाणी कुरबुऱ्या होत्या, आता इतके दिवसाच्या दुश्मनी आहेत, पण मी तुम्हाला म्हटलं की माझी दादाची दोन दुश्मनी तुमची आहे का? नाही आहे. मग आम्ही एकत्र झालो. आज राज्यभरामध्ये बघता तुम्ही सगळे मोठमोठे नेते काँग्रेसचे, राष्ट्रवादीचे किती एकत्र झाले आपल्यामध्ये, सगळे येऊन गेले, सगळे मिसळून गेलेले आहेत, मिळून गेलेले आहेत. आणि म्हणून आता आपल्याला मिळून मिसळून काम करायचं आहे. आपल्याला तालुक्याचा विकास करायचा आहे, आपली कामं आपल्याला करायची आहे, गावाची कामं करायची आहे, चांगलं काम आपल्याला करायचं आहे. आणि त्यासाठी आपण सगळेजण मिळून, याच्यामध्ये जुना नवा कुठलाही भेदभाव नाही, कुठला धर्माचा भेदभाव नाही, हिंदू मुस्लिम नाही, कुठे दलित नाही, आम्ही सगळेजण मिळून आपण आपल्या तालुक्याच्या विकासासाठी कटिबद्ध राहूया. दादा, आपण या ठिकाणी पक्षामध्ये आलात, आपलं मनापासून खूप खूप स्वागत करतो. आता याच्या पुढे सगळ्यांनी कुठेही मनामध्ये कोणाचं नियोजन ठेवू नका. तू असं म्हणत आणि तुला असं म्हटलं, तुला गाय दिल त्या, यानं गाय दिल त्या, हे अजिबात नाही. हे सगळं आता बंद करा. आता आपण एका छताखाली आहोत, एका पक्षाखाली आहोत, देशातल्या मुख्य प्रवाहामध्ये आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आणि म्हणून आता येणाऱ्या पुढच्या लोकसभेमध्ये सुद्धा आपल्याला आता रेकॉर्ड करायचं आहे. आपला तालुका महाराष्ट्रामध्ये नंबर 1च्या मताने त्या ठिकाणी निवडून आला पाहिजे. 5 डिजिट लाखामध्ये. आता हजाराचं कामच नाही आपल्याला, मग हजाराचं काम नाही. मागच्या वेळेला आपण 48 होतो पुढे, 48 हजारांनी. आता या वेळेला आपल्याला 5 डिजिट मध्ये जायचं आहे. लाखामध्येच आपला आकडा असला पाहिजे, लीडचा आकडा असला पाहिजे आणि तो महाराष्ट्रामध्ये 1 नंबरचा असला पाहिजे. असं आज आपण या ठिकाणी दादांनी सांगितलेलंच आहे. मी पण आपल्या तेच आव्हान या ठिकाणी करतो. पुन्हा आपल्या सर्वांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. आपल्या या ठिकाणी पक्षामध्ये स्वागत करतो. आपण आता छोटे खाणी कार्यक्रम इथे घेतला कारण सगळ्यांना इथे आणणं शक्य नव्हतं. आपण एक मोठा मेळावा, आपण 30, 40, 50 हजार लोकांचा एक मेळावा मोठा आपण जामनेरला सगळ्यांचं त्या ठिकाणी घेऊया. मोठा मोठा घेऊ. साहेब देवेंद्रजी त्या ठिकाणी येतील, त्या कार्यक्रमाला साहेब त्या ठिकाणी येतील. अजूनही आपल्यातले काही लोक, आतल्यातले काही लोक, प्रमुख लोक अजूनही मागे आहेत. ते म्हणतात पुढच्या आठवड्यात करू, 4-5 ते म्हणतात जामनेरला केलं तरी चालेल. पण मला वाटतं आम्हाला हा फक्त ट्रेलर आहे, ट्रेलर नाही, हा मुख्य चित्रपटच आहे. दादाने म्हणजे ट्रेलर म्हणता येणार नाही, पण अजून बरेच पिक्चर बाकी आहेत. आणि सगळ्यांची मानसिकता झाली, आमचं बोलणं झालेलं आहे. सगळेजण यायला उत्सुक आहे. ते म्हणतात आपण तालुक्यामध्ये एकच पक्ष करून टाकू, बाकी सगळे पक्ष बंद करून टाकू.
असं अनेक जणांचं त्या ठिकाणी म्हणणं आहे. आणि निश्चित येत्या 15 दिवसामध्ये, 10 दिवसामध्येच ते सुद्धा प्रवेश या ठिकाणी निश्चित होतील. आपण सर्वांचं मनापासून स्वागत करू. सगळेजण एकोप्याने मिळून बसून अतिशय चांगलं काम तालुक्यात, आपला तालुका हा महाराष्ट्रामध्ये नंबर 1चा तालुका सांगतो सगळ्या दृष्टीने, सगळ्या दृष्टीने म्हणजे अगदी सिंचनाच्या दृष्टीने सगळ्या सगळ्या मी तुम्हाला सगळं उल्लेख करणार नाही, वेळ कमी आहे, पण आपल्याला ते आपलं स्वप्न आपण निश्चित सगळं मिळून या ठिकाणी पूर्ण करूया. आपण पक्षामध्ये आलात, अनेक लोकांचे स्वागत झाले, त्या ठिकाणी सत्कार झाले, पण नावाची यादी खूप मोठी आहे, तेवढा वेळ साहेब मग 2 तास इथे फक्त स्वागताला लागतील. सगळ्यांचा प्रवेश भाजपमध्ये दिला, ज्यांची ज्यांची नावं आहेत त्यांची गैर आले असतील मुख्य आपण आता मी साहेब आता पुढे जातील प्रवासानंतर मी कार्यक्रमाला त्यावेळेला आपण त्या ठिकाणी निश्चित करूया. पण तुम्ही सर्व भारतीय जनता पक्षाचे आजपासून सदस्य झालेत, गळ्यात रुमाल घातलेले नाही तर आपण तिथे आलेला आहात, मनाने ठरवलेलं आहे, त्यामुळे आपल्याला सर्वांना या ठिकाणी प्रवेश दिलेला आहे असं साहेब या ठिकाणी घोषित करतील. मी या ठिकाणी सांगतो पुन्हा दादा, आपण आपली सर्व टीम, आमचे राजपूत आहेत या ठिकाणी बसलेले, त्यांचं काय बोलावं, धन्यवाद. खूप परिश्रम, तुम्ही जे नावं सांगितलेत, के बी पाटील आहेत, विश्वास पाटील या ठिकाणी आहेत के बी अण्णा. आणि सुरुवातीपासून मला वाटत नव्हतं के बी अण्णा म्हणत तू काही नाही सांगतो रे, काय दादा येतील आपल्याकडे, मी त्याला नेहमी म्हणायचो, पण ते रोज पिछा पुरवायचे माझ्या, रोज नाही नाही भाऊ जमतोय जमतोय, हे बोलणं झालेलं आहे, राजपुराशी बोलणं झालेलं आहे. मी म्हटलं बघू काय होतं तर, कर प्रयत्न. आणि शेवटी मग विश्वास वगैरे सगळे भेटलेत आणि आज तो दिवस या ठिकाणी उघडलेला आहे. आज पुन्हा दादाचं मनापासून ठिकाणी स्वागत करतो, त्यांना धन्यवादही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.